भेटत होते त्यावेळेस तुमच्याही डोळ्यात पाणी आलं होतं. काय सांगाल, नेमकं कसा तपास केला आणि तो प्रसंग कसा होता?
2023ला गुन्हा दाखल आहे. गुन्ह्याबाबत डिटेलमध्ये असं की डिसेंबर 2017ला एक मुलगा एका शिक्षकाच्या घरी शिकायला होता आणि आईवडील अतिशय गरीब होते, हालाकीची परिस्थिती होते, ऊसतोड कामगार होते. ते ऊसतोडीसाठी कर्नाटकमध्ये गेले होते आणि मुलांनी शिकावं, त्याला नोकरी लागेल म्हणून त्यांनी त्याला शिकायसाठी एका शिक्षकाच्या घरी ठेवलं होतं. पण ऑक्टोबर 2017 ते डिसेंबर 2017ला तो काही एक न सांगता त्या घरातून निघून गेला होता. आणि ही बातमी आईवडिलांना कळाल्यावरती ते कर्नाटकवरून आले, परंतु ते अशिक्षित असल्यामुळे आणि त्यांना असं वाटलं की मुलगा आपला एक ना एक दिवस परत येईल म्हणून त्यांनी तो गुन्हा दाखल नाही केला, दाखलच केला नाही. असं करत करत 5 ते 6 वर्ष झाले. शेवटी मुलगा काही घरी आला नाही. त्याच्यानंतर त्यांनी 2023ला पिंपळनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. सदर गुन्हा हा CR number 163 164 2023 कलम 363 भादवीनुसार दाखल झाला. त्याच्यानंतर हा गुन्हा 1 ते 1.5 वर्षानंतर ASTकडे आला. म्हणजे जानेवारी 2025मध्ये हा गुन्हा ASTकडे वर्ग झाला आणि मागच्या 1.5 महिन्यामध्ये मी ASTचा चार्ज घेतला. सदर गुन्ह्याचं मी फाईल बारकाईनं वाचली, तपासली आणि त्याच्यानंतर मी त्याच्या आईवडिलांची भेट घेतली. त्याच्या आईवडिलांची भेट घेतल्यावरती त्यांनी सांगितलं की बॉस, 7 वर्ष झाले, आमच्या मुलाचा काहीच पत्ता नाही आहे. ते खूप रडत होते. त्यांचे अश्रू मला ते बघवले नाही गेले, मला खूप वेदना होत होत्या ते बघून. म्हणून मग मी ठरवलं की आता यांचा मुलगा आपण शोधून काढायचा. त्याच्यानंतर मी त्याच्या शाळेमध्ये गेले जिथं तो शिकायला होता. तिथल्या शिक्षकांना त्याच्याबद्दल विचारलं की मुलाचा स्वभाव कसा होता, की तो वाईट वळणाचा होता का किंवा अभ्यासात कसा होता. तर त्यांनी त्याच्याबद्दल सगळं पॉझिटिव्ह प्रतिक्रिया दिल्या होत्या की मुलगा खूप चांगला होता वगैरे. त्याच्यानंतर मग ज्या ठिकाणी शिक्षकाच्या घरी तो राहिला होता, मी त्यांना पत्र दिलं एक आणि त्यांना सांगितलं का तुम्ही तपासकामी हजर व्हा. त्याच्यानंतर ते आले. मग त्यांना बारकाईनं विचारपूस केली तर त्यांच्याकडं काही उत्तर नव्हतं. फक्त त्यांची एक चूक होती का त्यांनी तो जेव्हा घरातून निघून गेला होता राजू, तेव्हा त्यांनी गुन्हा दाखल केला नव्हता. त्यांनाही असं वाटलं होतं की तो तो काही दिवसात परत येईल किंवा राजूच्या आईवडिलांनाही हेच वाटलं होतं तो काही दिवसात परत येईल. परंतु सलग 5 वर्ष मुलगा निघून गेला आहे आणि त्याचा गुन्हाच दाखल नाही झाला म्हणून मला त्या शिक्षकावरती संशय आला होता. त्या शिक्षकाला मी नोटीस देऊन बोलवलं, विचारपूस केली, पण काहीच माहिती हाती नाही लागली. तर मग मला असा संशय आला की जर एक शिक्षक गुन्हा दाखल नाही करत आहे तर कदाचित काही मुलाचा घातपात झाला असावा असा मला संशय होता. त्या संशयानुसार मी माननीय SP सरांची भेट घेतली आणि सरांना पूर्ण गुन्ह्याची हकीकत सांगितली आणि सरांना सांगितलं मला सर ह्या या शिक्षकावरती मला डाऊट आहे आणि मला असं वाटतं की मुलाचा घातपात झालेला असावा. तर सर म्हटले ठीक आहे, तुम्ही पुढील तपासासाठी LCB टीमची मदत घ्या. आणि त्यांनी माझ्या समक्ष आपले LCBचे PI Bantewale sir यांना कॉल केला आणि सांगितलं की जाधव मॅडमला तुम्ही तपासात मदत करा. मी सरांची भेट घेतली, सरांना फाईल दाखवली, सरांना गुन्ह्याची सगळी हकीकत सांगितली.
त्याच्यानंतर सरांनी मला खटावकर PSI Khatavkar sir आहे यांना सांगितलं की जाधव मॅडमला मदत करा. मग खटावकर सर आले, आपण सदर शिक्षकाला परत बोलवलं, विचारपूस केली, पण आपल्याला असं काही काही एक क्लू मिळत नव्हता. फक्त संशय घेण्यासाठी एकच कारण होतं की गुन्हा का दाखल झाला नाही, मुलगा घरातून निघून गेल्यावर 5 वर्ष तो गप्प कसं काय बसला. खूप माहिती घेतल्यानंतर काहीच मिळालं नाही. मग आपण सदर शिक्षकाला त्याच्यानंतर काही परत बोलवलं नाही. त्याच्यानंतर मग आपण टेक्निकल टीमची मदत घेतली आणि त्याच्यानुसार मग राजूचा आपल्याला म्हणजे त्याचं लोकेशन मिळालं की राजू पुण्यामध्ये आहे. आणि मग खटावकर सरांनी त्याला तिथं जाऊन त्याला भेटले, विश्वासात घेतलं आणि त्याला आज रोजी घेऊन आले. आणि आम्हाला सदर घटना, सर्व घटना मी SP सरांना सकाळी सांगितली. सरांनी सांगितलं होतं त्याच्या आईवडिलांना बोलवा आणि त्यांना अजिबात माहिती होऊन नका देऊ की राजू सापडला आहे, आपण त्यांना एक सरप्राईज देऊ राजूच्या आईवडिलांना. त्याच्यानुसार मी काल रात्री राजूच्या आईवडिलांना फोन करून सांगितलं होतं की तुम्हाला तपासकामी SP ऑफिसला यायचं आहे, SP सरांना तुम्हाला बोलायचं आहे काहीतरी. त्यांना अजिबात कल्पना नव्हती की त्यांचा मुलगा मिळालेला आहे, तो सुखरूप आहे, जिवंत आहे. कारण की त्यांना आता असं वाटत होतं की राजू हयात नाही आहे, राजूचा मृत्यू झालेला असावा असं त्यांना वाटत होतं. कारण की 7 ते 7.5 वर्ष हा खूप मोठा काळ आहे. आणि त्याच्यानंतर सकाळी पावसामुळे त्यांना गाडी नाही लागली तर त्यांना यायला उशीर झाला. ते 1 वाजता आले. त्यांना मी SP सरांच्या कॅबिनमध्ये बसवलं आणि अचानक पाठीमागून मी राजूला त्यांच्यासमोर घेऊन गेले.
एक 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 एकच.